नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
ग्रामीण भागातील विकासाच्या योजना प्राधान्याने राबवा. शेतकऱ्यांना जिल्हा बँकेच्या माध्यमातून वीस टक्के वाढीव कर्ज द्या. शेतकऱ्यांना विहीर, गायगोठा, शेततळे यासारख्या कृषी व वैयक्तिक लाभांचा योजनांचा लाभ द्या, असे निर्देश पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी अधिकाऱ्यांना दिले. सध्या खरीप हंगाम सुरू असल्याने शेतकरी पेरणी करण्यामध्ये व्यस्त आहे. यावेळी शेतकऱ्यांना शासन स्तरावरील विविध अडीअडचणी येऊ शकतात, त्यामुळे ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांनी गावात थांबून नागरिकांच्या अडीअडचणी सोडवाव्यात, असे देखील अब्दुल सत्तार यांनी म्हटले आहे. अब्दुल सत्तार यांनी सोयगाव तालुक्याचा दौरा करून येथील नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घे त्या सोडवण्याच्या दृष्टीने उपाययोजना केल्या. यावेळी अब्दुल सत्तार यांनी तालुक्यातील रस्ते, पणन रस्ते तसेच पाणी पुरवठा योजनांच्या कामाचा आढावा घेतला. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना तांत्रिक अडचणीमुळे नुकसान भरपाई मिळाली नाही, यासाठी संबंधित विभागाने उपाययोजना करावी. एकही नुकसानग्रस्त शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी सूचना अब्दुल सत्तार यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. अब्दुल सत्तार यांनी आज सोयगाव तसेच गलवाडा, फरदापूर तांडा, जंगला तांडा, वरखेडी खुर्द, जामटे, रावळ, जावळा, चारू तांडा, पळसखेडा, टिटवी, घाणेगाव, नांदा तांडा, डाबा, सावळदबारा या गावामध्ये भेट देऊन येथील नागरिकांशी संवाद साधला. या प्रसंगी उपस्थित शिवसेना तालुका प्रमुख तथा जिल्हा बँकेचे संचालक प्रभाकर बाबा काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती दारासिंग चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य गोपीचंद जाधव, शिवप्पा चोपडे, शिवसेना शहर प्रमुख संतोष बोडके, माजी सभापती धरमसिंग चव्हाण, शिवसेना गटनेता अक्षय काळे, नगरसेवक कदीर शाह, दिलीप देसाई, कुणाल राजपूत, शिवसेना महिला आघाडीच्या द्रुपदबाई सोनवणे, सुरेखा तायडे, सुशीलाबाई इंगळे तसेच नायब तहसीलदार गोरखनाथ सुरे, गट विकास अधिकारी दादराव आहिरे, तालुका कृषी अधिकारी रमेश मुं मुंडिळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे नितीन राठोड, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे दीपक मोगडे, जलसंधारण विभागाचे उप उपविभागीय अभियंता सूर्यकांत निकम, शाखा अभियंता अक्षय सवडे, पाणी पुरवठा विभागाचे महेश देवरे, जिल्हा बँकेचे कर्ज वितरक अधि अधिकारी अमोल पाटील, वीज वितरण विभागाचे अनिकेत मार्कंडे, वन विभागाचे गोपाल नानावरे, अविनाश राठोड, सुनील खर्डे, बबन राठोड आदीसह विविध गावातील सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, शेतकरी, शिवसेना शाखा प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते, गावकऱ्यांची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.